जीवनात देव बसावा, देवाच्या चरणी वेळ विसावा. हाती घेऊन या मृदुंग निटाळ, हाती घेऊन या मृदुंग निटाळ निटाळ, विठ्ठलाच्या दर्शनाला जातो एक वेळ, विठ्ठलाच्या दर्शनाला जातो एक वेळ, विठ्ठलाच्या दर्शनाला जातो.
माझ्या मना मुळी चढवलं रे काना माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले वना काना रे, तुझ्यासाठी आले वना काना रे, आले आले वना. ये रे बा विठ्ठला, तू ये रे बा विठ्ठला, ये रे बा विठ्ठला, तू ये रे बा विठ्ठला. सकाळपर्यंत नाचेल.
एवढं पाणी आहे काय?
कोणाकडे?
पाणी.
पाणी संपला. नळावर झालं घर.
चटणी उरले, चायनीज भेल बोलतो.
हो, चायनीज भेल याच्यात शेव
अरे खेकड्याची हाडा पप्पा खातो तसा खातो एकदम.
तरी झाली चायनीज भेल.
उद्या उद्या उद्या.
नाही.
काय
पाणीपुरी किंवा काय?
ए अवधूत, ए अवधूत,
3 नंबरची जोडी बाहेर घ्या. अशोक कदम.
ए अवधूत,
ती जोडी बाहेर घ्या आधी.
हा व्हिडिओ चालू आहे.
आतापर्यंत पडल्या 3 जण बाद झालेले. आता बघूया साहिल. चला यानंतर अजय जाधव 7 नंबरची जोडी.
मला साल्टी साल्टी आपला साल्टी ते बघ, ए बघ आलाय बघ.
अजय जाधव,
दुसरा कुठे आहे? हा बघ काय
चालती गेली तरी चालेल.
पलवणारा कोण आहे?
अजय जाधव आपली जोडी येऊ दे पुढं. ही जोडी बाहेर काढा.
पाऊस नाही पाहिजे.
डांगरे जोडी बाहेर घ्या. डांगरे नाव नैतिक परबक्षी. अरे पोरात येऊ दे जोरात.
बैल सरळ जाऊन सरळ येऊ दे. नंबर जोडी बसणार आहे. सरळ जाऊन सरळ येऊ दे फक्त.
बाद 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 बाद.
बैल चांगल्या ताकदीचे आहे. जाऊ दे सरळ, जाऊ दे सरळ, जाऊ दे, सावकाश घे, जाऊ दे सरळ, सरळ जाऊ दे, सरळ येऊ दे फक्त. उडव, जाऊ दे सरळ. हा येताना जोरात येऊ दे, येऊ दे जोरात. येऊ दे जोरात, शाबास. येऊ दे, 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 झेंडा लोक, झेंडा लोक, सरळ येऊ दे.
मार जो आता कुठं ना आल्यावर कुठं होतं बघा तुला आता बघा.
टाइम सांगा.
नाही नाही मारला.
सरळ जाऊन सरळ यायचंय फक्त. प्रत्येकाला बाजूला समोरून मोहनदास
आई जाऊन
येऊ दे, जोरात येऊ दे, जोरात येऊ दे,
सवली.
नंबर येऊ दे सरळ, सरळ येऊ दे आता येताना.
अरे पकड पकड.
येऊ दे सरळ. समोरच्या प्रेक्षकाला खाली बसा.
ए अवध्या साईडला वा. त्याला लागलं काय बघ बेंच. बाजूला बाजूला.
टाइम सांगा, टाइम.
त्याचा पण हा झाला आहे. त्याच्यावर चढला आपण, चढला म्हणजे लागला त्याला येड्या.
समोरच्या खाली बसा जरा.
कुठे
अरे समोरच्या प्रेक्षकाला खाली बसा, आम्हाला दिसत नाही तिकडे काय तुम्हाला वाटतं जाकी लागणार आहे. ही नामवंत अशी बैलजोडी आहे. मला वाटतं जाकी सुद्धा तेवढ्या ताकदीचा एक नामवंत असा शेतकरी.
चांगला आहे.
अजून सुद्धा चान्स आहे. फिरवा फिरवा फिरवा. वाटतं जाकी पडतोय. सरळ येऊ, सरळ येऊ दे, सरळ येऊ दे. अजून बैलजोडी बाद झाली नाही आहे. मला वाटतं बैल काय जाकीला ऐकत नाही.
कार्यकर्ते जाकी आणि बैलजोडी बघायला कार्यकर्ते ते गेले बघ कुठे.
बाद झालेली आहे. एक जोडी सुटली. थांबू नका, जाऊ दे सरळ. बैल पण ताकदीचे आहे, तू पण तुझी ताकद दाखव आता. जाऊ दे, जाऊ दे, सरळ जाऊ दे बैल, सरळ जाऊन सरळ येऊ दे. बैल पळणार आहे. येऊ दे सरळ, येऊ दे, येताना जोरात येऊ दे. आता जाग्यावर फिरव, येऊ दे,
हागला याचा बैल.
येऊ दे, येऊ दे, येऊ दे, शाबास. बाहेरच्या
आले
आली आली आली. येऊ दे जोरात.
जाऊ दे बैल, सरळ जाऊ दे. किल्ला आणि गडकिल्लेरी गडकिल्ले संवर्धक आमचे भोमगावचे सुपुत्र खालचीवाडी मंगेश चव्हाण
पडला तो आयुष्यभर.
येऊ दे सरळ, येऊ दे सरळ, उठ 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 उठ
पडला ते टाइम गेलाय जा. मस्त आणले होते रे.
सरळ जाऊ दे, सरळ जाऊ दे. हा मला वाटतं बैल मारताय, लात बीत मारेल, नांगड्या लक्ष ठेव. फिरव फिरव जागेवर फिरव आता. समोरची जरा बाजूला फिरव लगेच, साईडला उभे राहा.
चांगली आणला, चांगली पळवला. फिरवण्यावरती हे रे कसं.
फिरव फिरव, येऊ दे आता जोरात येऊ दे, बाहेरच्याला घ्या थोड्या.
आणि ते ग्राउंड ग्राउंड ते पॅक असतात बाबा. बाबा ते ग्राउंड पॅक असतात, ते रस्ता दिसतोय तिकडे जाणार हा.
येऊ दे आता, पळव जोरात.
कुठले सगळीकडनं पॅक असतात, म्हणजे मध्ये असं गोल राऊंड नाही कधी कधी उद्या कुठं.
सांगितलं ना. चला येऊ दे जोडी, लवकर येऊ दे. पुढच्या जोड्याच्या सर्व तयार ठेवा. मानव गल्ले, दिनेश मोहिते, भोम, अनिल सुतप, संदीप लाखन आपल्या जोड्या तयार ठेवा. चला जोडी बाहेर घ्या, कशाला परत इथं ठेवली. चला मंडळाचे कार्यकर्ते जरा बैल उठवायला जरा मदत करा, सहकार्य करा. चल जाऊ दे सरळ, सरळ घे. सरळ जाऊ दे, सरळ जाऊ दे. शाबास, शाबास. जाऊ दे पुढे. फिरव आता जागेवर फिरव. येतो ना, फिरव दे. वा, वा, शाबास. येऊ दे. येऊ दे. सरळ येऊ दे, येऊ दे, येऊ दे, सरळ येऊ दे. आता घाटीचा थरार जाऊ दे समोर आणि सरळ जाऊ दे आणि सरळ जाऊन सरळ वरती जोडी नंबरात बसणार. वा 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 वा, शाबास. येऊ दे सरळ शुभम, येऊ दे. वा वा वा, येऊ दे, येऊ दे, येऊ दे, येऊ दे, येऊ दे. वा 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 वा. तर मानेवाल्यांची जोडी तयार असेल तर घ्या पुढे.
त्याचा पण तोंड काढ. अरे मागे जा सांगतोय त्याला. जा ना मागे जा ना.
प्रवीण शिर्के यांची जोडी येते ट्रॅकवर. चला प्रवीण शिर्के यांची येते.
अरे स्कोर लिहायला आपलाच माणूस आहे. 25च्या वर नको टाकू कोणाला.
चला प्रवीण शिर्के यांची जोडी येते मैदानात.
हॅलो, माझी जागा नाही सोडणार. तू जा ना इकडनं, चालत आहे ना.
आणि अनुभवी जॅकी आहे आबू.
बैल सरळ जाऊन सरळ येणार, त्याचा तो नम्रात बसणार. जाऊ दे, सरळ जाऊ दे, जाऊ दे.
जाऊ दे, सरळ जाऊ दे,
सरळ जाऊन सरळ येणं आवश्यक आहे. जोडी नम्रात बसणार आहे.
फिरव जागे फिरव.
येऊ दे, येऊ दे, येताना येऊ दे, येताना जोरात येऊ दे बैल, येऊ दे.
येऊ दे, सरळ येऊ दे,
एक नामवंत तसं जॅकी आहे आबू.
येऊ दे, येताना जोरात येऊ दे आता.
सरळ जाऊन सरळ आणायची आहे, जोडी नम्रात बसणार आहे. जाऊ दे सरळ आणि सरळ येऊ दे.
येऊ दे, फिरव जागे फिरव, येताना आता जोरात येऊ दे.
हा येताना येऊ दे, जोरात येऊ दे, जोरात येऊ दे, जोरात येऊ दे, जोरात.
आपल्या हातात फिरव.
बादशाह बैल हा शाबास, येऊ दे, येऊ दे, येऊ दे जोरात.
येऊ दे आता,
बादशाह बैल आत.
येऊ दे,
टाइम सांगा.
गगनी ध्वनी भरला गणराया, गगनी ध्वनी भरला गणराया, आरती तुझला, आरती तुझला गणराया, आरती तुझला. मासी शुक्ल चतुर्थी भाद्रपद मासी शुक्ल चतुर्थी भाद्रपद मासी शुक्ल चतुर्थी भाद्रपद मासी शुक्ल चतुर्थी मासी शुक्ल चतुर्थी. हरिनामाचा गजर होतो चला संत मंडळी, हरिनामाचा गजर होतो चला संत मंडळी.
टाळ वाजे विडा वाजे वाजे उठाडे, हरिनामाचा गजर होतो चला संत मंडळी. टाळ वाजे विडा वाजे वाजे उठाडे, हरिनामाचा गजर होतो चला संत मंडळी. टाळ वाजे विडा वाजे वाजे उठाडे, हरिनामाचा गजर होतो.
तुझा हरी पण देत नाही लुगडी, दे रे काना दे रे, दे रे आमुची रे लुगडी, दे रे काना दे रे काना दे रे, दे रे आमुची रे लुगडी. घर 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 यमुनेचे पाणी भरले,
घर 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 यमुनेचे पाणी भरले हुडहुडी, दे रे काना दे रे, दे रे आमची लुगडी.
घेऊन मथुरेत जाता आडवा काना वाटेत होता.
आडवा काना वाटेत होता, आडवा काना वाटेत होता.
आळवीते तुला बाप्पा मोरया, आळवीते तुला गणराया, आळवीते तुला बाप्पा मोरया, आळवीते तुला. तुझ्या दर्शनाची आसई मजला, मंगल समय भक्ता जमला. तुझ्या दर्शनाची आसई मजला, मंगल समय भक्ता जमला. येना बाप्पा येना गणराया, आळवीते तुला बाप्पा मोरया, आळवीते तुला गणराया, आळवीते तुला बाप्पा मोरया, आळवीते तुला.
गणपती बोलवलास ना तू? काढत नाही, काढत नाही मग काढ, नाही तर बापूस तिकडे परत येत झोप बघायला किती काढलास तो. धावत धावत उगाच काय खुला नाही आता काय तसं वरती उपर बसला तो दुकान आहे.
बापूस मस्त ओरडतो, बापूस ओरडतो मस्त. ए नन्या असं कमी पडला, जा लवकर.
कमी पडलं की संधीच्या पाठी हातून वर पडून नेतो घ्या घ्या. <laughs> लगेच गवात बिवात सर्व नेतो यातनं, ह्याच्यातनं काढा म्हणतो.
इकडनं कापायला सुरुवात कर.
नाही, ती मशीनच आणायची आता.
हा.
मशीन.
हा नको, तेवढा दुर्वा इकडे मिळतो ना.
विजयाला फोन कर, विजयाला.
विजयाकडनं फोन केला ना.
विजयाला फोन कर, विजयाला.
ती काय अर्ध्या ह्याच्यामध्ये होऊन जाईल, अर्ध्या लिटरमध्ये.
झाडावर असं वाघ आलाय वरती. अरे आमचं तिरडं उपटलं नाही काय माहिती नाही. आमचं पण काढलंस काय?
काढले तिरडे, तिरडे काढले आपल्याकडे.
काढलं ना काय? आणलं मम्मी.
हो.
वाघ आली.